यावल येथे नऊ ऑगस्ट आदिवासी जागतिक गौरव दिवस साजरा. प्रतिनिधी मनसूर तडवी. यावल नऊ ऑगस्ट क्रांतिकारक बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त व जागतिक आदिवासी गौरव दिनानिमित्त सातपुडा पर्वतातील आदिवासी बहुल भागातील तडवी, भिल आदिवासी समाज हजारोंच्या संख्येने यावल नगरीत बँड बाजा वाजत गाजत रॅली काढण्यात आली. ही रॅली यावल येथील तडवी कॉलनीतून थेट आदिवासी प्रकल्प ऑफिस इथे धडकली. यावर्षी आदिवासींची संख्या गेल्यावर्षीपेक्षा अधिक होती. एक किलोमीटर परिसर ट्रॅफिकने जाम झाला होता. संपूर्ण यावल शहरात यात्रेचे स्वरूप आले होते. पोलीस प्रशासन यांनी नऊ ऑगस्ट निमित्त चोख बंदोबस्त ठेवून कोणताही अनुचित प्रकार होऊ दिला नाही. त्यांचे खूप सहकार्य लाभले. आदिवासी प्रकल्प ऑफिसमध्ये बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच महामानव यांच्या फोटोला पुष्पमाला अर्पण करून पुढील प्रोग्रामला सुरुवात करण्यात आली. आणि आदिवासींची कला वेशभूषा करून भुसावळ येथील तडवी the guide यांची रॅलीत नवरदेव नवरीच वऱ्हाडास बैलगाडीवर सुंदर देखावा, आदिवासींची संस्कृती जतनाचे नियोजन करून आदिवासी तीरकमान भाला सहित रॅलीत सहभाग झाले होते. तसेच धनश्री टाकीज येथे जाऊन विविध प्रोग्राम तसेच मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यात आदिवासी वेशभूषा परंपरागत आदिवासी महिला पुरुष यांनी वेशभूषण करून आदिवासी गाण्यांवर ठेका धरत प्रोग्रामची शोभा वाढविली आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार पण करण्यात आला.